चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज करत आहोत सुकटीची भाजी, पातळ भाजी रस्सा. त्यासाठी घेतलं मी खोबरं, अद्रक, लसूण, 2 कांदे, 1 टमाटा, कढीपत्ता. आता ह्याला वाटून घेणार आहे. हे बघा, ह्याला भाजून स्वच्छ धुवून घेणार आहे, निवडून घेतले. खोबरं थोडंसं बारीक करून घेतलं आहे. आता टमाटा, अद्रक, लसूण, कोथिंबीर आपले भाजून होते तोपर्यंत मसाला रेडी. हे बघा, आपला मसाला रेडी झालेला आहे. हे पण भाजून झालेलं आहे. आता काढून मी स्वच्छ धुवून घेणार आहे दोन ते तीन. हे बघा, काढून घेत आहे मी. तेल गरम झालेलं आहे. आता मी टाकत आहे कढीपत्ता. 2 ते 2.5 पळ्या तेल टाकले. आता टाकत आहे मसाला. आता ह्याला छानसं परतून घ्यायचं आपल्याला. सगळं कांदा वगैरे कच्चा टाकला आहे मी, त्यामुळं त्याला लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हे बघा, मसाला लाल झाला आहे. आता टाकत आहोत आपण लाल तिखट 1 चम्मच, घरचा काळा मसाला ते पण 1 चम्मच, कांदा लसूण मसाला तेही 1 चम्मच, हळद, धना पावडर, हिंग चिमूटभर, मीठ 1 चम्मच. तिखट मीठ टाकल्यानंतर सुद्धा 5 मिनिटं परतून घेतलं आहे आपण. आता टाकत आहोत स्वच्छ धुवून घेतले सुकट. छानसं मिक्स करून घेणार आहे 2 मिनिटं.
हे बघा, तेल सुटले साईडनं, झालंय. आता आपण यामध्ये मिक्सरचं भांडं घेऊन पाणी टाकणार आहोत, पातळ करणार आहोत भाजी आणखीन थोडंसं. आता याला 5 मिनटं आपण मंद आचेवरती उकळू देणार आहोत. खाण्यासाठी रेडी भाजी आपली. हे बघा, आपली भाजी रेडी झाली सुकट. हे बघा, अशा पद्धतीने आपली भाजी रेडी झालेली आहे. इकडे मी ज्वारीच्या भाकरी केलेत. हे बघा, पातळ सुकटीची भाजी, भात, ज्वारीची भाकरी. चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओ.